नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर राज्यात ऑगस्ट आणि सप्टेंबर 2025मध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे ज्या शेतकरी बांधवांचे मोठे नुकसान झाले आहे त्यांच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. तर महाराष्ट्र शासनाने नुकताच या नुकसानीपोटी बाधित शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी एक महत्त्वाचा शासन निर्णय जारी केला आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नेमक्या कोणत्या जिल्ह्यांना आणि किती मदत जाहीर झाली आहे आणि ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यात कशी जमा होणार आहे. तर पहिल्यांदा मदतीचा विषय आणि कालावधी जाणून घेऊया. तर राज्यात ऑगस्ट 2025 आणि सप्टेंबर 2025 या कालावधीत अतिवृष्टी, हेवी रेनफॉल आणि पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत हा GR आहे. हा शासन निर्णय 15 ऑक्टोबर 2025 रोजी महसूल व वन विभागाने जारी केला आहे. तर कोणत्या जिल्ह्यांना मदत मिळणार? हा निर्णय दोन विभागांतील एकूण 5 जिल्ह्यांसाठी घेण्यात आला आहे. तर पहिला विभाग आहे अमरावती विभाग. अमरावती विभागातील अकोला, बुलढाणा आणि वाशिम जिल्हे आणि दुसरा विभाग आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना आणि हिंगोली जिल्हे. तर एकूण किती निधी मंजूर झाला आहे? तर मंजूर रक्कम ही शासनाने 480 कोटी 50 लाख 37 हजार रुपये इतका निधी वितरित करण्यास मंजुरी दिली आहे. हा निधी अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी आहे. तर तुम्ही GRमध्ये पाहू शकता, अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील जिल्ह्यांतील बाधित शेतकरी संख्या, किती शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे, बाधित क्षेत्र आणि किती निधी त्या जिल्ह्यामध्ये मंजूर झाला आहे. तर तुम्ही हे माहिती ह्या GRमध्ये पाहू शकता. तर ही मदत कशी मिळणार? ही मदत थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात DBT पोर्टलद्वारे वितरित केली जाईल. मदत ही राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषानुसार आणि दरांनुसार 2 हेक्टर मर्यादेतील शेती पीक नुकसानीसाठी दिली जाईल. तर एक दक्षता आहे घ्यायची आहे. कोणत्याही लाभार्थ्याला एका हंगामात एका वेळेस विहित दराने मदत मिळत असल्याची आणि कोणत्याही लाभार्थ्याला मदतीची द्विरुक्ती होणार नाही याची दक्षता घेण्याचे निर्देश आहेत. तर बँकांनी शेतकऱ्यांच्या मदतीचा निधी कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वळती करू नये याकरिता जिल्हाधिकारी यांनी बँकांना आवश्यक सूचना निर्गमित कराव्यात असा आदेश आहे. नंतर मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी आणि मदतीचा तपशील जिल्ह्यांच्या संकेतस्थळावर, वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात यावा.
तर थोडक्यात सांगायचे झाले तर 480 कोटी रुपयांचा हा निधी ५ जिल्ह्यांतील बाधित शेतकऱ्यांना तातडीने देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय सरकारने घेतला आहे. तुम्ही या ५ जिल्ह्यांपैकी असाल किंवा तुमच्या ओळखीचे कोणी बाधित शेतकरी असतील तर ही माहिती त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. याबद्दल तुमचे मत काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.